ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण एका खूप महत्वाच्या विषयावर बोलणार आहोत. विषय आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या विचारांमधला, आणि तो म्हणजे आध्यात्मिक साधनेतला एक मोठा धोका. हा धोका आहे उतावळेपणाचा, काहीतरी वरचं खाली खेचून आणण्याचा प्रयत्न. श्रीअरविंद म्हणतात ना की अतिमानस काही असा हट्टाने खेचायची गोष्ट नाहीये. योग्य वेळ आली, तयारी झाली की ते आपोआप येतं. तर आज आपण याच धोक्यांबद्दल बोलूया. ही घाई का धोकादायक आहे? खरा प्रकाश आणि फसवा प्रकाश कसा ओळखायचा? तर सुरुवात करूया श्रीमाताजींच्या एका निरीक्षणाने. त्यांनी म्हटलंय की माणसं खूप घाई करतात. ही जी लगेच फळ मिळवण्याची वृत्ती आहे ती इतकी धोकादायक का आहे साधनेमध्ये?
ही जी घाई आहे ना, खरं तर ती आपल्याला अनेकदा चुकीच्या दिशेला नेते. श्रीअरविंद तर म्हणतात की जवळजवळ नेहमीच, म्हणजे 100पैकी 99 वेळा असं होतं की साधक अतिमानस किंवा खरा दिव्य प्रकाश खेचण्याऐवजी भलत्याच गोष्टीला खेचतो.
भलत्याच गोष्टीला म्हणजे काय नक्की?
म्हणजे एखाद्या खालच्या पातळीवरच्या शक्तीला, प्राणिक शक्ती, व्हायटल एंटिटी. आणि ह्या शक्ती काय करतात? त्या स्वतःला खूप प्रभावीपणे सादर करतात. म्हणजे प्रकाशाचा असं काहीतरी चकाचक दिखाऊ खेळ उभा करतात त्या, जणू काही स्टेजवरची रोषणाई.
अच्छा, म्हणजे इतका प्रभावी देखावा की साधक फसतो.
अगदी अगदी बरोबर. तो साधक त्या दिखाऊ प्रकाशाने इतका दिपतो ना, त्याला वाटतं अरे वा, मला काहीतरी खूप मोठं दिव्य मिळालं, अतिमानस आलं. पण हा निव्वळ भ्रम असतो. या प्राणिक शक्ती त्यांना फसवायला आवडतं. त्या साधकाच्या अहंकाराला कुरवाळतात, त्याला विशेष असल्याची भावना देतात. पण त्यात खरी शांती नसते, खरं परिवर्तन नसतं, फक्त एक उथळ फसवा अनुभव.
अरे बापरे, हे तर खूपच धोकादायक वाटतंय. मग कसं वाचवायचं स्वतःला या फसव्या प्रकाशापासून? म्हणजे तो इतका आकर्षक असतो, तर सामान्य साधक कसा ओळखणार फरक?
हाच तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. हा फरक तेव्हाच स्पष्ट कळतो जेव्हा साधकाला खऱ्या दिव्य सत्य प्रकाशाची थोडी तरी चव मिळालेली असते, त्याचा अनुभव आलेला असतो. जो शांत असतो, स्थिर असतो, अहंकाराला विरघळवणारा असतो.
म्हणजे बघ, ज्याने खरं सोनं पाहिलंय त्यालाच कळतं ना की पितळेवरचा मुलामा काय असतो.
बरोबर.
खरा दिव्य प्रकाश कसा असतो? शांत, खोल, नम्रता आणणारा, स्थिर. त्याच्या तुलनेत मग तो प्राणिक प्रकाश किती कृत्रिम आहे, किती नाटकी आहे, किती उथळ आहे हे लगेच कळतं. तो म्हणजे जणू रंगमंचावरचा तात्पुरता झगमगाट. जोपर्यंत सत्याची अनुभूती नाही तोपर्यंत ही भोंदूगिरी ओळखणं जवळजवळ अशक्य आहे. पण एकदा सत्य कळलं की मग त्या देखाव्याकडे पाहून कीव येते फक्त. म्हणजे हा जो खेचण्याचा किंवा ओढण्याचा अट्ठास आहे, ती वृत्तीच मुळात चुकीची आहे असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
हो, अगदी अगदी नेमका शब्द वापरलास. ही खेचण्याची जी वृत्ती आहे ना, ती एक अहंकारी प्रतिक्रिया आहे, इगोइक रिॲक्शन. खरी अभीप्सा म्हणजे खरी ओढ जी असते ना, ती वेगळी असते.
खरी अभीप्सा म्हणजे स्वतःला समर्पण करणं, आत्मदान, सेल्फ गिव्हिंग. त्यात नम्रता आहे, स्वीकार आहे. तू दे, मी घ्यायला तयार आहे अशी भावना. पण खेचण्यामध्ये काय आहे? मला हवंय, मला मिळवायचंच आहे असा हट्ट आहे, जबरदस्ती आहे. आणि या अहंकारी मागणीला प्रतिसाद म्हणून मग सहसा ते वरवरचं, दिखाऊ, नाटकी रूपच मिळतं, कारण ते आपल्या त्यावेळच्या चेतनेशी जुळणारं असतं.
अच्छा.
खरी सद्वस्तू, the real thing, ती अशा खेचण्याने मिळत नाही. ती तेव्हाच मिळते जेव्हा साधक आतून तयार असतो, शुद्ध असतो, विनम्र असतो. क्वचित कधीतरी खरी वस्तू खेचली गेलीच तर समजावं की तो साधक नकळत का होईना पण त्या क्षणी तयार होता.
आध्यात्मिक प्रगती हट्टाने होत नाही, खेचून आणण्याने नाही, तर स्वतःला तयार करून, संयम ठेवून आणि समर्पण भावाने होते. तर मग आजच्या चर्चेतून आपण काय महत्वाचं लक्षात ठेवायचं? मला वाटतं सगळ्यात महत्वाचं म्हणजे साधनेमध्ये संयम हवा आणि खरी अभिप्सा हवी, जी मागणी करणारी नाही तर स्वतःला देणारी आहे. उतावळेपणाने काहीतरी खेचण्याचा प्रयत्न धोकादायक ठरू शकतो. आपण चुकीच्या शक्तींना आकर्षित करू शकतो.
अगदी. आणि दुसरं म्हणजे खरा दिव्य प्रकाश आणि तो फसवा प्राणिक प्रकाश यांतला फरक ओळखायला शिकणं. ही पारख फक्त डोक्याने नाही करायची, ती खऱ्या शुद्ध अनुभवावर आधारलेली हवी. जसजसा साधक खऱ्या शांततेचा, खऱ्या प्रकाशाचा अनुभव घेईल, तसतशी त्याची फसवेगिरी ओळखण्याची क्षमता वाढत जाईल. आणि या सगळ्यावर विचार करताना एक अजून मोठा प्रश्न मनात येतो, म्हणजे फक्त अध्यात्मातच नाही तर आपल्या रोजच्या आयुष्यात सुद्धा आपण किती वेळा बाह्य झगमगाटाला, दिखाऊ गोष्टींना भुलतो. आकर्षक पण पोकळ विचार असतील, माणसं असतील, कुठे कुठे आपण हा सत्य आणि दिखावा यातला फरक करण्यात कमी पडतो आणि त्याचे परिणाम काय होतात यावर प्रत्येकाने विचार करायला हवा असं मला वाटतं.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.